Maharashtra राज्याचे माजी आरोग्यमंत्री माननीय राजेश भैय्या टोपे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालय माहेरजवळा येथे विद्यार्थ्यांना माजी सरपंच, उपसरपंच तसेच कार्यकर्ते यांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी गावचे माजी सरपंच संतोष राठोड, माजी उपसरपंच भारत नाना भोसले तसेच बबनदादा भोसले, भगवान भोसले, बा प्रकाश बापू सरोदे, दादासाहेब भोसले, माधव भोसले, शाळेचे माजी विद्यार्थी पत्रकार कैलास भोसले, शाळेचे मुख्याध्यापक Jagarwal sir, Solanke sir, Shinde sir, Mukne sir उपस्थित होते. तसेच भगवानरावजी भोसले, गावचे माजी सरपंच संतोष राठोड व माजी उपसरपंच श्री भारत नाना भोसले यांच्याकडून सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालय यांना आहूजा कंपनी सिस्टीम देण्यात आली. ती सिस्टीम एकूण एकावन्न हजार रुपयांची असून सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणि महाराष्ट्राचे माजी आरोग्य मंत्री राजेश भैया टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त हे उपक्रम राबवण्यात आले. साहेबांना उदंड आयुष्य मिळो अशा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी कैलास भोसले, घनसावंगी.
जानेवारी. तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आपण आज हा उपक्रम का राबवत आहे, परंतु सगळ्यासमोर सांगू इच्छितो, आपल्या महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री श्री राजेश भैय्या टोपे साहेब यांचं जन्मदिवस म्हणजे वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपण आपल्या शाळा आपली शाळा सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालय या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना आपण काय करणार आहोत, वह्या पेन देऊन आपले जे लाडके आमदार होते आणि आता नाहीत, आता माजी आहेत, त्यांना उदंड उदंड आयुष्य मिळावं यासाठी आपण हा छोटासा उपक्रम इथं राबविण्यात आलेला आहे. त्या माध्यमातून आता सरांना थोडक्यात सांगितलं की राजेश भैय्या टोपे साहेब म्हणजे काय आहे, की ज्या वेळेस महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये एवढी महामारी चालू होती त्यावेळेस सर्वांचं प्राण जपण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपले आज महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री राजेश भैय्या टोपे साहेब यांना दीर्घ आणि उदंड आयुष्य मिळो यासाठी आपण सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना आपण पेन वह्या देऊन त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत. त्यासाठी मला या शाळेच्या वतीनं दोन शब्द बोलण्याची संधी दिली म्हणून मी सरांचं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा राजेश भैय्या टोपेंना दीर्घ आयुष्य आणि त्यांचं काय म्हणतात त्याला हे वर्ष भरभराटीचं जावं यासाठी प्रत्येकानं विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शुभेच्छा द्यायचे आणि इथेच थांबतो.